अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू समर्थ दाजीबा महाराज की जय. सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे आमची सांगली लईच चांगली. आणि मी Poonam Sargar पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनेलवरती स्वागत करते. तर आजचा दिवस खूपच छान गेलेला आहे, कारण आज आमची फॅमिली सगळी एकत्र आम्ही मुंबईचे पाहुणे वगैरे आमचे आले होते. कारण माझ्या बहिणीची सासू जी आहेत त्यांचं त्या पाय घसरून पडल्या होत्या आणि त्यांना लागलं होतं. दोन दिवस झालं त्या अशा उठता येत नव्हतं, काय नव्हतं, त्याच्यामुळं सगळे पाहुणे आले होते. आम्ही पण गेलो होतो एकत्र, सगळी चर्चा झाली, गप्पा झाल्या, सगळ्यांचं बोलणं झालं, हसणं खिदळणं, मज्जा एन्जॉय झाली. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला इतकं माझं अभिनंदन केलं मनापासून, तू यूट्यूब चॅनल सुरू केल्यास आमचा तुला प्रतिसाद आहे, प्रोत्साहन आहे. आणि त्यांनी स्वतःसुद्धा म बोलल्या की आम्ही पण व्हिडिओमध्ये बोलतो, मग त्यांनी पण व्हिडिओमध्ये बोलल्यात, तर ते नक्की बघा तुम्ही पुढं. आणि खरंच छान झालेला आहे आजचा दिवस, नक्की एन्जॉय करा, तुम्ही पण एन्जॉय करा. आमच्या ताईच्या घरी गेलो तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे आपल्या सांगलीचे सुप्रसिद्ध यूट्यूबर, ज्यांचं नाव नाही मी घेणार, कारण त्यांच्याशी चर्चा पण नाही झाली की मी तुमचं तुमचं नाव घेऊ का, फोटो वगैरे काढले आम्ही, पण मला पण नाही आवडत तसं कुणाची बिनपरवानगी घेतात ते कुणाचे फोटो असं अपलोड करायचं मला पण नाही आवडत. फोटो काढले, चर्चा केली, बोलणं झालं, त्यांनी छान स्वागत केलं, त्यांच्याशी बोलणं झालं, हे छान वाटलं. त्यांनी छानरित्या स्वागत करून आमच्याशी छान प्रकारे आमचा पाहुणाचार केला, यातच आम्हाला समाधान आहे. आणि मी त्यांचे फोटो वगैरे काय नाही टाकणार, पण तुम्ही ओळखा की सांगलीचे यूट्यूबर फॅमिली आहे त्यांची आणि एकदम सुपरहिट कॉमेडी असते त्यांची. तर नक्की तुम्ही ओळखून मला नक्की सांगा की कोण असतील ते, कमेंट करून नक्की सांगा. आणि श आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप छान आहे व्हिडिओ. फॅमिली म्हणजे काय, म्हणजे फॅमिलीची मजा कशी असत्या ते नक्कीच बघा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर चॅनेलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चांगल्या चांगल्या छान छान कमेंट करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला आपण आता व्हिडिओला सुरू करू. हाय श्लोक,
हाय.
बरा आहेस?
बरं आहे, बरं आहे.
तिथं बेड आहे, कबाट आहे, कूलर आहे.
बेल कोण वाजवल्या?
हे आहे आपला.
हे बघा, ही आमची लेडी गोविंदा.
हाय.
हां, आणि आता
नाही.
ह्या आमच्या सुवर्णाताई मुंबईला असतात ह्या.
हाय हाय, नमस्कार. मी पनवेलला राहते. आमचे पूनमताई आता छान छान व्हिडिओ टाकत आहेत, तर सगळ्यांनी तिला सपोर्ट करा. कुठेतरी आपला मराठी मराठी माणूस पुढं आला पाहिजे. सगळ्यांनी तिला सपोर्ट करा. छान छान व्हिडिओ टाकतील त्या, तुम्ही बघत राहा. माणूस काहीतरी करते, आपल्या घरासाठी करते, तर त्याला सपोर्ट करा. पुढे लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
ही माझी मोठी बहीण लाजायला लागल्या बघा.
चहा प्यायला या म्हणा, चहा प्यायला या.
चहा प्यायला या म्हण की.
या चहा प्यायला.
ते आणि
जरा शिक की जरा लगेच येते मग. नुसतं शिक.
हे आमचे दाजी जसे डान्सर गोविंद आहेत तसं कॉमेडियन पण आहेत आणि भरपूर छान बोलता बोलता कॉमेडी
जेवढी सांगली नाही तेवढी या. कॉमेडियन पण आहेत.
हा व्हिडिओ मस्त होईल बघा तुझा.
करतात. ते काय असं ठरवून नाही, बोलत बोलत करतात.
हा व्हिडिओ छान होणार आहे. मी उद्या घरात गेल्यावर बघणार आहे.
नक्कीच. आणि
माझं काय उद्या पेमेंट आल्यावर मग किती हाक होईल
हे आमच्या फॅमिलीचे मोठे सपोर्टर आहेत. कुणाला काही पण अडचण आली तर पहिला धावून येणार. हे आमचे मोठे दाजी.
आता के
हे आमचे सगळ्यात मोठे सासूबाई.
ए गप ग.
मी परवा तुम्हाला सांगितलं होतं बघा लाईव्हमध्ये, आमच्या पाहुण्यांचं एका
ए तुझे
हे बघा, हे काय करायला लागलेत.
या जेवायला
या या जेवायला.
दाखव. बाजरीची भाकरी, भरलेलं वांग, चपाती. बहिणीचे माझ्या सून आजारी असल्यामुळे गावाकडनं पाहुण्यांनी बाजरीची भाकरी करून आणल्या. वांग आहे, सगळेजण जेवायला या. जेवते आता.
ही माझी आई.
हा, काय करायचं?
चहा चहा.
चहा प्यायचा तयार झाला.
नमस्कार आपली यूट्यूब फॅमिली आणि ह्या माझ्या सासूबाई.
आमची नटरंगी
बोला.
नमस्कार, मी मुंबईला राहते. ही माझी सूनच आहे. तिने आत्ता नवीन चॅनल खोललं आहे.
सांगली आमची.
सांगली आमची लय चांगली. हे पूनम सरगर आत्ता आत्ता नवीन व्हिडिओ करत आहे. एक मराठी माणूस आपल्या माणू मराठी माणसाला जरा पुढे पण खूप करते शॉर्ट व्हिडिओ.
अगे ही तिच्या जावाची, तिच्या आत्याच्या पोरीच्या जावा आहे त्या.
तिच्या कॉमेडीच्या व्हिडिओ बघून तिला म्हणजे तुम्ही हसा, दुसऱ्याला पण हसवा.
हिच्या तिच्यामध्ये मला माहित नाही पण
हा, माहित नाही म्हणत्या,
नमस्कार.
नाही माहिती कोण आहे,
तिच्या जावा येते की या.
ह्या माझ्या सासूबाई आहेत बरं का.
काय माहित कोण आहे मग त्याची.
आज
करू नका आणि ती एक गृहिणी पुढे जाण्याचा प्रयत्न करा, तिला सपोर्ट करा.
आली बाहेरनं.
कसलं टिटप हे का राजेश?
काहीतरी बोलायचं असतं. हाय, नमस्कार.
जेवलो, भात केला, येळूची आमटी केली, पोळी केली, सगळं असं
बोलत नाही काय डायरेक्ट करायला लागले
बोलली की ती.
टाकलं.
काय?
असं सांगते ती, सांगते.
हा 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 हा.
आज भाजी ह्याची केली, आज भाजी त्याची केली.
परत आणि भेटू नंतर येते आणि.